कन्हैया
ओ कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
कन्हैया
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
अहो कोण आहे ती गोपिका? बोलते, सांग ना कृष्णा, अरे तुझं दर्शन कधी होणार, कधी देणार आम्हाला दर्शन, सांग ना. अरे आमची अवस्था काय झाली आहे, एकदा तरी बोल, सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, नजर के सामने. आपलं कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल. एक गोपिका म्हणले, असं केलं तर जमणार नाही का? म्हणले कसं? यमुनेच्या तीरी तू येशील का? चोरून भेट मला देशील का?
यमुनेच्या तीरी तू येशील का? चोरून भेट मला देशील का?
यमुनेच्या तीरी तू येशील का? चोरून भेट मला देशील का?
यमुनेच्या तीरी तू येशील का? चोरून भेट मला देशील का?
कन्हैया
तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
ती गोपिका गेली, तिच्या पाठीमागे चौथी गोपिका आली. ती म्हणायला लागली, बाई तुझी अवस्था विशेष नाही. म्हणले मग माझी अवस्था काय झाली? ती म्हणली सांग ना. आणि तिची अवस्था ऐकण्यासारखी. ती बोलते, काय सांगू कृष्णा, अरे ज्या दिवसापासून तुझ्या दर्शनाचा नाद मला लागलाय ना, त्या दिवसापासून घरामध्ये मात्र मन लागत नाही, संसारात चित्त लागत नाही. याच्या पुढे बोलू, पोरा बाळातही आता मन लागायला तयारी नाही. माझ्या मनाची अवस्था काय झाली कृष्णा, कधी होणार तुझं दर्शन? आणि सांगती गोपिका त्याचे उद्गार मांडते. ती बोलते, कृष्णा, अरे ज्या दिवसापासून तुझं वेड लागले त्या दिवसापासून आमची अवस्था ही झाली. काय अवस्था? मन वेडे रमतच नाही ग. ओ मन वेडे रमतच नाही. परंतु अंतकरणात एकच लालसा आहे. कुठली लालसा? मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई ग, मज कृष्ण भेटवा बाई. तुम्ही दमच मारू नका. आज काय का म्हणलाय ना, आमच्या निवृत्ती बाबाने आज लाडू लाडू आणलाय. विठ्ठल. किती वन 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 मी फिरले, वृंदावनी हरपून गेले. चालता हो चालता चालता पाऊल थकले हो, भेटी विना उपाय नाही ग मज कृष्ण भेटवा बाई. किती गौरंगी तिच्या पाठीमागे चौथी पाचवी गोपिका आली. ती म्हणायला लागली, बाई तुझी अवस्था विशेष नाही. म्हणले मग माझी अवस्था आहे. म्हणले काय अवस्था आहे? अगं ज्या दिवसापासून तुझ्या कृष्णाचं चिंतनाचा मला वेड लागलाय ना, त्या दिवसापासून घरामध्ये अशी एक सकाळ संध्याकाळ होत नाही की त्या दिवशी माझ्या घरात सासूबाईचे माझे भांडण होत नाही. ते म्हणले किम कारण? केवळ कृष्ण कारण आहे. म्हणले कसं काय? म्हणले ऐका, काल संध्याकाळचा प्रसंग सांगते. मंगळ होता. मंगळवार असल्या कारणाने घरामध्ये 3 लोकांचा उपवास होता, 2 लोकांचं जेवण होतं. जेवण असल्या कारणाने गावात सप्ताह चालू होता, मागणीपर कीर्तन होतं. कीर्तनाकरता जागा सापडावी, पुढं कीर्तन ऐकवण्याकरता मिळावं, याच्याकरता माझी धावपळ चालू होती. पण करावं काय? घरात मात्र स्वयंपाक अपूर्ण होता. काय स्वयंपाक करावा, काय स्वयंपाक करावा, मी विचारात पडली होती. सर्वात सोपा मला आयटम सुचला, त्याचं नाव म्हणजे खिचडी. खिचडी करण्याकरता फार मोठा अट्टहास करावा लागत नाही. म्हणून बऱ्याचशा गावात बरेचसे लोक आमच्या लोकांनी खिचडीच मांडतात. विठ्ठल विठ्ठल.
ती गोपिका म्हणली, मी खिचडी करण्याकरता संपूर्ण साहित्य जवळ घेतलं, कुकरही समोर ठेवला, कुकरमध्ये सर्व साहित्य टाकलं, गाजर टाकला, गोबू टाकले, शेंगदाणे टाकले, मसाला टाकला, तिखट टाकलं, असे नशीब सर्व काही टाकलं. आणि नेमकं तांदूळ टाकायचा प्रसंग पडला आणि तितक्यात मला कृष्णाची आठवण झाली. त्या आठवणीच्या भरात सर्व काही टाकलं आणि तांदूळ टाकायचा विसर पडला. कुकर गॅसवरती ठेवला आणि कुकराच्या तिघही शिट्ट्या पूर्ण झाल्या. तशा तिघही शिट्ट्या पूर्ण झाल्या तशा घरातील सभासद एकत्रित येऊन बसले आणि शिट्टी वाजली, शिट्टी वाजली. पुढचं म्हणायचं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा.